नमस्कार, सादर आहे आटपाडी तालुका वार्तापत्र. राष्ट्रीय नेते शरद पवारांच्या आटपाडी तालुका दौऱ्याने त्यांचे शेतीविषयक प्रेम दिसून आले. त्याचबरोबर शेतीविषयक त्यांचा अभ्यास, त्यांनी कृषीमंत्री असताना घेतलेल्या तत्कालीन निर्णयांचे झालेले दूरगामी परिणाम याचे प्रत्यंतर जनतेस आले. एरवी पवारांच्या कोणत्याही दौऱ्याकडे राजकीय नजरेने पाहिले जाते, मात्र खांजोडवाडी दौऱ्यात त्यांचे शेतीवर असलेले प्रेम, कर्तृत्ववान व धडपडणाऱ्या शेतकऱ्यांबद्दल असलेला आदर प्रकर्षाने दिसून आला. त्याचबरोबर भाजपवासी श्री अमरसिंग देशमुख यांची उपस्थितीही भुवया उंचावणारी ठरली. आटपाडी तालुक्यातील जनतेची जगण्याबद्दल असलेली चिकाटी, धडपड याचा पवार साहेबांनी आवर्जून उल्लेख केला. तसेच कैलासवासी बाबासाहेब देशमुख यांच्याबरोबरची तालुक्यातील सहवासाचीही आठवण त्यांनी केली. दरम्यान दीपावली पाडव्या दिवशी प्रार्थना स्थळे दर्शनासाठी खुली करण्याच्या शासनाच्या निर्णयाने तीर्थस्थळे आणि भाविक यांच्यामध्ये आनंद दिसला. लॉकडाऊनच्या पार्श्वभूमीवरही दिवाळीमध्ये काहीसा उत्साह दिसून आला. आमदार गोपीचंद पडळकर व आयुक्त सचिन मोटे यांच्यातील वादाने एका नव्या संघर्षाला तालुक्यामध्ये तोंड फुटले आहे. आयुक्त मोटे व माजी समाज कल्याण सभापती ब्रह्मानंद पडळकर यांच्यावर कार्यकर्त्यांवर परस्पर विरोधी गुन्हे दाखल झाल्याने संघर्ष सुरू झाला आहे. विशेषतः सोशल मीडियाद्वारे टाकलेल्या हीन दर्जाच्या पोस्टमुळे हा वाद अधिकच चिघळला आहे. युवा नेते अनिल पाटील यांनी दोन्ही पक्षांना संयम पाळण्याचे आवाहन केले आहे. पदवीधर शिक्षक मतदारसंघातील प्रचाराला सुरुवात झाली असली तरीही ती अद्याप सोशल मीडियापर्यंतच मर्यादित आहे. येणाऱ्या काही दिवसात प्रचारास वेग येण्याची शक्यता आहे. कृषी क्षेत्रात लक्षणीय घडामोडी घडत असून डाळिंबाला उच्चांकी सहाशे पंचवीस रुपये दर मिळाल्यानं शेतकऱ्यांच्या आशा पल्लवित झालेल्या आहेत. जास्तीच्या पावसामुळे भिजलेल्या शेतांना वापसा आल्यानं गव्हाच्या पेरणीने वेग घेतला आहे. तसेच ऊस उत्पादक शेतकरी माणगंगा कारखाना सुरू होण्याची वाट पाहत आहेत. आटपाडी तालुक्यात वैचारिक पातळीच्या प्रांतात नेहमीच प्रबोधन झाल्याचं दिसून येतं. सव्वीस नोव्हेंबर भारतीय संविधान दिनाच्या निमित्ताने संविधानासारख्या गंभीर विषयावर आंबेडकरी चळवळीतील अभ्यासू आणि संशोधक दृष्टीने मांडणी करण्याच्या अत्यंत स्वतंत्र आणि स्फोटक अशा दोन तोफा आहेत आणि त्या म्हणजे प्राध्यापक सुकुमार कांबळे आटपाडी येथून तर प्राध्यापक डॉक्टर रामदास नाईकनवरे हे राजेवाडी येथून कडाडणार असल्याची बातमी आलेली आहे. दरम्यान साहित्य क्षेत्रात प्राध्यापक अरुण कांबळे यांचे काळजातील बाप हे पुस्तक प्रकाशित झाले असून त्याला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळतोय. दिवाळी अंकाचे थंडे स्वागत झाले असून प्रमुख दैनिकांच्या विक्रीवरही लक्षणीय घट झाल्याचे दिसून येते.
कोरोनाच्या दुसऱ्या लाटेची भीती व शाळा सुरू करण्याची घाई या दोन्ही बाबीमुळे प्रशासनाच्या कार्यपद्धतीबद्दल संभ्रम असल्यानं पालकवर्ग अजूनही गोंधळातच आहे. एकूण पाहता शरद पवारांचा आटपाडी दौरा, राजकारणाला विकासापेक्षा वादाचं वळण, सोशल मीडियाचा चुकीचा वापर, अतिवृष्टीतून सावरणारा शेतकरी हे तालुक्याचे प्रातिनिधिक चित्र पाहायला मिळाले. विशेष प्रतिनिधी श्री किशोर पुजारी यांच्यासोबत मी प्राध्यापिका शबाना मुल्ला. ताज्या आणि बेधडक बातम्यांसाठी पाहत रहा News Star Marathi live channel. Like, share आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.